दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल करा शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नाशिक महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर नारायण राणे यांच्या विरोधात नाशिक नाशिकमध्ये गुन्हा दाखल करणारे सुधाकर बडगुजर आता पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहेत भाजपचे आमदार नितेश राणे यांनी सुधाकर बडगुजर आणि मुंबई बॉम्ब प्रकरणातील आरोपी सलीम शेख उर्फ सलीम कुत्ता याच्यासोबत असलेले फोटो आणि एका कार्यक्रमात सलीम कुत्तासोबत सुधाकर बडगुजर डान्स करत असल्याचा व्हिडिओ नागपूरच्या अधिवेशनात आज समोर आणलेला आहे आणि सुधाकर बडगुजर पुन्हा चर्चेत आहे सुधाकर बडगुजर हे संजय राऊत यांचे निकटवर्ती असून या प्रकरणात बडगुजर यांना अटक करून त्यांची एसआयटी मार्फत चौकशी करावी अशी मागणी अधिवेशनात केली आहे इतकंच नाही तर नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे आणि आमदार आशिष शेलार यांनीही या प्रकरणाहून ठाकरे गटाला सभागृहात घेरण्याचा प्रयत्न केला आहे माननीय उपमुख्यमंत्री गृहमंत्री पण उपस्थित आहे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय त्र्याण्णवचा मध्ये मुंबईने अध्यक्ष पूर्ण देश आदरला आणि त्या मध्ये दोनशे सत्तावन्न लोकांचा निरपरा जीव गेला अध्यक्ष महोदय सातशे पेक्षा लोक त्याच्यामध्ये जखमी झाले अध्यक्ष महोदय त्या बॉम्बलास्ट ज्यांनी घडवला त्या दाऊद इब्राहिम चा जवळचा साथीदार सलीम कुत्ता आता त्याच्या नावातच कुत्ता हो अध्यक्ष मोदय त्या सलीम कुत्ता हा मुख्य आरोपी म्हणून आज जन्मठेपाच्या निमित्त जेलमध्ये हो अध्यक्ष मोदय हा जेव्हा पेरोलवर बाहेर होता आणि पेरोलच्या बाहेर असताना शेवटच्या दिवशी अध्यक्ष मोदय दुसऱ्या दिवशी जेलमध्ये पेरोलच्या शेवटच्या दिवशी अध्यक्ष मोदय तो पार्टी करतो एका बरोबर अध्यक्ष मोदय हो पार्टी कोणाबरोबर करतो तर उभाटा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर ह्याच्याबरोबर अध्यक्ष मोदय हो पार्टी करतो एक पे अध्यक्ष मोदय हा हो फोटोग्राफ पण माझ्याकडे त्याचा आहे अध्यक्ष मोदय हो माझ्याकडे त्या पार्टीचा व्हिडिओ आहे हो अध्यक्ष मोदय जो आपल्याकडे मी पाठवला अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय हा हो हो त्र्याण्णवचा बॉम्ब्लास्ट हा फक्त मुंबईमध्ये नाही सेनाभवनच्या बाहेर पण घडवला गेला आदर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जीवावर उठलेले हे सगळे दाऊदचे लोक आणि हे उभाट्या सेनेचे महानगर प्रमुख प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असतील तर हे कसले बाळासाहेबांच्या शिवसेनेक हा अध्यक्ष महोदय काय okay. कसलं बाळासाहेबांच्या निष्ठा अध्यक्ष okay. महोदय माझी मागणी आहे नुसतं ह्याला अटक करू नका ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे अध्यक्ष महोदय कोण वाचवतोय अध्यक्ष मोदय हा बडगुजर कोणाच्या संपर्कात असतो बडगुजर कोणाच्या कोणाची फोनाफोरी करतो त्याच्या सीडीआर तपासलं पाहिजे असा बॉम्बराजच्या आरोपी बरोबर अध्यक्ष मोदय पार्ट्या करायला लागल्या पार्ट्या आम्ही सुरक्षित आहे का आम्ही सगळेजण सुरक्षित आहे का आणि हे प्रमुख पक्ष आहेत मोठे हिंदुत्वादी पक्ष स्वतःला म्हणतात स्वतःला म्हणतात आणि दाऊदच्या लोकांमुळे पार्टी करतात अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मला विनंती आपल्याकडे आमचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब पण गृहमंत्री साहेब सभागृहमध्ये आहेत मी विनंती करतो साहेबांना साहेब लवकर चौकशी झाली पाहिजे आणि ह्याला लवकर लवकर अटॅक करून याची चौकशी करा ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण ह्याला कोण वाचवतो कोण फोनाफोडी करतो ह्या बडगुजार साठी ह्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सन्मानिय सदस्य निलेश राणे साहेबांनी अतिशय महत्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे आताच्या घडीला आपल्या भारताचा प्रमुख एक नंबरचा शत्रू दाऊद इब्राहिम आणि या दाऊद इब्राहिमचा राईट हँड सलीम कुत्ता हा शार्प शूटर की ज्याने मुंबईमध्ये हे बॉम्बस्फोट घडवले शेकडो लोकांचे जीव गेले सातशे पेक्षा जास्ती लोक जखमी झाले आणि एवढंच नाही सेना भवन सुद्धा उडवण्याचा कट त्या काळामध्ये याच्यामध्ये समाविष्ट होता आणि हा व्यक्ती अध्यक्ष महोदय नाशिकच्या महानगर प्रमुख सुधाकर बडगुजार की जो काही वर्षांच्या पूर्वी नाशिकमध्ये रोजीरोटी पोट भरण्याच्या करता आला आज शेकडो कोटींचा मालक झाला अशा देशद्रोह्यांच्या सोबत डान्स पार्टी आणि जे काही ऐकलेलं आहे महो अध्यक्ष महोदय अतिशय गंभीर गोष्ट आहे अशा देशद्रोही सोबत आणि काय गाणे काय डान्स त्यांच्या फार्म हाऊसवर त्याच्यामध्ये आणखी कोण कोण गुन्हेगार समावेश आहेत अतिरेक्यांना हा पैसा कोण पुरवतो याचे लागे बांधे कोणाशी आहेत आणि बडगुजर हा एक छोटा मासा आहे याला कोणाचा वरधास आहे याचे कोणाशी लागे बांधे आहेत याच्या खोलामध्ये जाऊन चौकशी करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय आणि देशाच्या विरोधातले हे कृत्य अध्यक्ष महोदय देशद्रोही कृत्य आहे आणि म्हणून अतिशय गंभीरपणे गृहमंत्री महोदय अतिशय गंभीर बाब आहे याचा अतिशय तातडीने आणि मला जर विचाराल तर या क्षणाला कारण काही पुरावे नष्ट होण्याचा संभव आहे आणि ताबडतोब याच्यावर ताबडतोब कारवाई करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय फार गंभीर गोष्ट आहे आपल्या देशाला ज्यांच्या पासून धोका हो आहे त्यांच्याशी संबंधित हा विषय अध्यक्ष महोदय आदरणीय गृहमंत्री महोदय पण इकडे आहेत अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने ही माहिती अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने ही माहिती इतकी धक्कादायक आहे अध्यक्ष महोदय की स्वतः सन्माननीय सदस्य नितेश राणे यांनी ते दाखवली सन्माननीय मंत्री महोदय स्वतः बोलले तो कुत्ता बिल्ली काय जे कोण असेल तो सलीम कुत्ता तिकडे निळ्या रेंज रोवर मधून आला आता त्याची अपॉइंटमेंट कोणी केलं हे नावही आम्हाला माहिती आहेत पण ते आम्ही नाव घेत नाही अध्यक्ष महोदय या राज्यामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये विशेषतः मबियाचं सरकार आल्यानंतर पेग पेंगविन आणि पार्टी याच्यामधन एक मोठं वलय निर्माण होत आणि यातल्या पार्टीचा भाग आहे आणि मग पेग म्हणजे दारूचे लायसन्स ते जायचे ते सगळं आता तो विषय अजून वाढवत नाही पण या ठिकाणी अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीने एका प्रमुख आरोपी ज्याने मुंबईने तर देशावरच हल्ला केला सेनाभवन उडवायचा प्रयत्न केला इतके बिचारे निष्पाप लोक मारले त्या कुत्याबरोबर डान्स करायचा त्याच्यासाठी पार्टी ऑर्गनाईज करायची अध्यक्ष हो महोदय कर अध्यक्ष महोदय त्याला पदावर बसवायचा आणि मग हिंदुत्वाच्या गोष्टी करायच्या अध्यक्ष महोदय या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना केळसवाना आहेत अध्यक्ष महोदय राजकारण राहायला बाजूला मी आवाहन करेन सन्माननीय सदस्य अजय चौधरी यांना पण कारण माझा पूर्ण भरोसा आहे त्यांच्यावर त्यांच्याबरोबर मी वर्षानुवर्ष काम केलंय आणि त्यामुळे देशभक्त नागरिकांच्या बाजूने उभे राहणारे ते आहेत आज त्यांच्या कॉन्शियसला मी आवाहन करतोय की त्यांनी सुद्धा या गोष्टीचं समर्थन केलं पाहिजे जनतेमध्ये असलेलं त्या ठिकाणचं दुःखाचं दुष्काळ वातावरण बदलून गेलं पाहिजे आणि अजय चौधरी साहेबांनी सुद्धा त्या कुत्ता बिल्लीवर पण कारवाई करा गडगुजोर कारवाई करा याबद्दल समर्थन केलं पाहिजे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अशा पद्धतीच्या घटनातूनच आतंकवाद्यांचा विश्वास वाढतो अध्यक्ष महोदय त्यांचा विश्वास वाढण्याचं कारणच आहे आम्हाला कोण बघेल आम्हाला राजकीय वाढत असत आहेत आम्हाला राजकीय प्रोटेक्शन आहे आणि मग हे पेक पेकवीन पार्टी हे प्रकरण जे काय चालू आहे राज्यात अध्यक्ष महोदय त्या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय आणि आवश्यकता असेल तर त्या कुत्त्याला जी बिल्ली अध्यक्ष समर्थन देतेय त्याला पण अटक बडगुजरला करण्याची आली तर केली पाहिजे अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय आज आपण अशी माझी विनंती आहे आणि अजय चौधरी साहेबांना आव्हान आहे की त्यांनी याचं समर्थन करा अध्यक्ष महोदय थेट अधिवेशनात ज्यांच्या नावाची चर्चा झाली आणि दहशतवादी कनेक्शन जोडलेले सुधाकर बडगुजर आहे तरी नेमके कोण पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून सलीम शेख उर्फ सलीम कुत्ता बॉम्बस्फोटातील आरोपीबरोबर डान्स करताना व्हिडिओत असलेले सुधाकर बडगुजर नेमके कोण आहेत केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्याविरोधात तक्रार केल्यानं शिवसेनेचे नाशिक महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर मध्यंतरी अचानक प्रकाश झोतात आले बडगुजर हे नाशिकमधील आक्रमक आणि अभ्यासू नगरसेवक म्हणून ओळखले जातात त्यांची राजकीय कारकीर्द ही सुरू झाली सन 2007 हजार सात मध्ये ते नाशिक महापालिकेत अपक्ष नगरसेवक म्हणून निवडून आले शिवसेनेचे से नगरसेवक तथा माजी महानगरप्रमुख विनायक पांडे हे अपक्ष नगरसेवकांच्या पाठिंब्यावर महापौर पदी होते तेव्हाच्या अपक्षांच्या गटात सुधाकर बडगुजर यांचा समावेश होता त्यातूनच बडगुजर शिवसेनेच्या संपर्कात आले चौदा जून दोन हजार आठ रोजी एका जलकुंभाच्या भूमिपूजन कार्यक्रमात बडगुजर यांचा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि नेते संजय राऊत यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश झाला ू आणि आक्रमक शैलीमुळे बडगुजर यांच्याकडे पक्षाने दोन हजार नऊ ते दोन हजार बारा अशी तीन वर्ष नाशिक महापालिकेचे सभागृह नेतेपद सोपाविले पुढे नाशिक महापालिकेची सत्ता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे गेल्यानं दोन हजार बारा ते दोन हजार पंधरा अशी तीन वर्ष बडगुजर यांनी विरोधी पक्षनेते पद भूषावलं त्यांना पक्षाने नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली मात्र यात त्यांचा पराभव झाला गेल्या पंधरा वर्षापासून ते नाशिक महानगरपालिकेच्या नगरसेवक पदावर कार्यरत आहेत संजय राऊत यांचे निकटवर्तीय आणि विश्वासू सहकारी मानले जातात सुधाकर बडगुजर यांच्याकडे सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगरप्रमुख हे पद आहे दरम्यान सुधाकर बडगुजर यांच्या माध्यमातून ठाकरे गटाला घेरण्याचा प्रयत्न झाल्यानंतर सुधाकर बडगुजर यांच्यावर करण्यात आलेल्या आरोपाला उत्तर देताना ठाकरे गटाचे आमदार सचिन आहेर यांनी अशा प्रकारचे व्हिडिओ आणि फोटो ब्रेकिंग न्यूजसाठी आणले जातात असा पलटवार केला आहे तर सुधाकर बडगुजर यांनी आपल्या या प्रकरणाशी कोणताही संबंध नसल्याचा खुलासा करताना सामाजिक जीवनात वावरत असताना अशा प्रकारच्या लोकांशी संबंध येत असल्याचा खुलासा केलेला आहे माझे संबंध न होते कधी नाही यापुढे नाही या, ना या मागेही पण नाही मी सेंट्रल जेलला गेलो होतो चौदा दिवस त्या ठिकाणी ते आरोपी म्हणून तिथं होते त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी आरोपी म्हणून वावरलेलो आहे त्या व्यतिरिक्त काय कुठले आहेत आणि मी म्हणालो ना सार्वजनिक जीवनामध्ये कुठे भेट झाली असेल मला माहीत नाही पण मॉर्निंग पण असू शकते आणि पोलीस सहकार्य पोलिसांना सहकार्य करण्याची आमची पूर्ण तयारी आहे तुमच्या एका कार्यकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले हा घेतला असेल ना तुम्ही माहिती घेतील ना माहिती काढतील ना तो जर जेलच्या बाहेर कशा करता आला पेरोलवर आला की आतमध्ये भेट झालेली आहे ते स्पष्ट होईल ना आमदार नितेश राणे यांनी केलेल्या या आरोपानंतर मंत्री दादा भुसे आशिष शेलार अशा सगळ्याच नेत्यांनी अधिवेशनात या प्रकरणात कठोर चौकशी करण्याची मागणी केल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची एसआयटी मार्फत चौकशी केली जाईल अशी माहिती सभागृहाला दिलेली आहे दादा भुसे आशिष शेलारजींनी जो विषय या ठिकाणी उपस्थित केला आहे तो जर ठीक आहे आपण उत्तर देतो जाऊ दे हा विषय अतिशय गंभीर आहे या ठिकाणी बॉम्बस्फोटामध्ये जे आरोपी आहेत आणि विशेषतः या देशाचा शत्रू असलेला दाऊद याचा जवळचा सहकारी अशा प्रकारचा जो कुत्ता आहे याच्या सोबत त्या ठिकाणी पार्टी करणं खरं म्हणजे हा पेरोलवर बाहेर होता पेरोलवर बाहेर असताना त्याला पार्टी देखील करता येत नाही त्याच्यामुळे त्यांनी पार्टी करायची आणि कोणीतरी जाऊन त्या पार्टीत नाचायचं हे अतिशय गंभीर आहे त्यामुळे कुत्ताशी या संबंधित व्यक्तीचा काय संबंध आहे हे देखील तपासण्यात येईल याच्यामध्ये अशा प्रकारची पार्टी करण्यामध्ये कोण कोण होते त्यातला कोणाचा वर्धहस्त होता का कोणाचा आशीर्वाद होता का ही तपासण्यात येईल आणि अशा प्रकारे पार्टीपेक्षा महत्वाचं आहे की काय संकेत जातो अशा प्रकारचे बॉम्बस्फोटातले आरोपी सोबत जर कोणी पार्टी करत असेल तर याचा अर्थ संवेदना मेल्यात अशा प्रकारचा हा विषय या ठिकाणी आहे आणि म्हणून मी सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो आणि टाइम बाउंड पद्धतीनं या ठिकाणी याची चौकशी करण्यात येईल आणि दोषींवर कारवाई करण्यात येईल ठाकरे गटाचे नाशिक महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावरती झालेल्या आरोपानंतर नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून सुधाकर बडगुजर यांचं कार्यालयात आगमन होताच जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं तर दुसरीकडे शिवसेना सुधाकर बडगुजर यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आलेला आहे सुधाकर बडगुजर देशद्रोही आहे असा फलक शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी फडकावत आंदोलन केलं आणि या सर्व आरोप प्रत्यारोपानंतर नाशिक पोलिसांनी बडगुजर यांचं समर्थक पवन मटाले याला ताब्यात घेतलेलं आहे तर सुधाकर बडगुजर यांना देखील चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश दिले आहे मात्र पोलिसांचे आदेश येण्यापूर्वीच सुधाकर बडगुजर मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहे त्यामुळे आता या सर्व प्रकरणात पुढे नेमकं काय निष्पन्न होतं हे बघणं महत्वाचं ठरेल ब्युरो रिपोर्ट नाशिक न्यूज नाशिक